हल्लीच्या काळात बऱ्याच जणांना आपली कुलदेवता माहीत नसते. आता तुम्हाला जर कुलदेवता माहीत नसेल तर ती कुलदेवता कशी ओळखावी, कुलदेवतेची पूजा केल्याने त्याचे फायदे काय होतात आणि कोणत्याही कारणामुळे तुम्हाला जर कुलदेवतेची पूजा न करता येत नसेल तर अशा वेळी कोणत्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती शेअर करा. कुलदेवता आणि कुलदेवतेची पूजा जीवनातील सर्व प्रकारच्या अप्रिय घटना टाळण्यास मदत करते. त्यांच्या पूजेचा लाभ हा वंशजांनाही आशीर्वाद स्वरूप मिळत असतो. कुलदेवता आणि कुलदेवी पूजेचे रूप म्हणजेच देव आणि देवीची ओळख असते. देवतेकडून आशीर्वाद मिळाल्यानंतर पूर्वज देव आणि देवीच्या विशिष्ट रूपाची पूजा करू लागतात. त्यानंतर वंशज विशिष्ट देवतेची पूजा करतात. ही संकल्पना महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या ठिकाणी चालू दिसते. कुलदेवता आणि कुलदेवी यांना हिंदू देवी देवतांसह ओळखणे आज अधिक प्रचलित आहे. परंतु काही लोकांना आपली कुलदेवीच माहीत नसते, तेव्हा त्यांनी कोणाची पूजा करावी हे जाणून घेऊया. जर तुम्हाला कुलदेवी किंवा कुलदेवता माहीत नसेल तर अशा वेळी तुम्ही कोणाची पूजा करायला हवी. पूजेचा मुख्य फायदा म्हणजे कुलदेवता आणि देवीने एक रक्षाचक्र तयार केले. हे कुटुंबाला सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेपासून दूर ठेवण्यास मदत करते. कोणत्याही नकारात्मक ऊर्जेपासून किंवा कुटुंबावर हल्ला होण्याची शक्यता असेल तर त्यापासून आपल्याला संरक्षण मिळते, ऐक्य राहतं, आध्यात्मिक आणि धार्मिक प्रगतीसुद्धा आपली होते, आत्मे आणि स्वर्गीय प्राण्यांपासून संरक्षण मिळते, शांतता आणि समृद्धी राहते, निरोगी मुले आणि निरोगी कुटुंब असतं. कुलदेवता आणि कुलदेवी माहीत नसण्याचे आजकाल बरेच कारणं दिसतात. बऱ्याच जणांना कुलदेवता आणि कुलदेवीबद्दल काहीच माहिती नसते. तर का माहीत नसते? जेव्हा आपलं विभक्त कुटुंबामध्ये मोठ्या विस्तारित कुटुंबाचे विभाजन होतं तेव्हा ते बहुतेकदा कुलदेवता आणि कुलदेवीची पूजा विसरतात. कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्याचा अकाली मृत्यू किंवा त्याने ही माहिती तरुण सदस्यांना दिली नसावी. धर्म परिवर्तन केले असेल तर कुलदेवतेची माहिती नसते. मातृभूमीपासून दूरच्या ठिकाणी जाणे, जबरदस्तीने स्थलांतर करणे, पूर्वजांनी पाळलेल्या मूल्यांचा आदर नाही करणे अशा विविध कारणांमुळे कुलदेवता आणि कुलदेवीची माहिती आपल्याला नसते. आता कुलदेवीची पूजा न केल्याने काय होतं, नक्की कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो? तर कुटुंबामध्ये या ना त्या कारणामुळे अपघात होत असतात, अकाली मृत्यू येतो, घोटाळा प्रकरणामध्ये फसले जाऊ शकतात, संपत्तीची हानी होऊ शकते, प्रगतीचा अभाव होऊ शकतो, कायदेशीर समस्या निर्माण होऊ शकतात, मुलांचे वाईट मार्गाला जाणं असेल, कुटुंबातील सदस्यांमधील वाद आणि अशा अनेक समस्या येतात. सुरुवातीच्या काळात कुटुंबात कोणतीही अडचण येणार नाही, कारण पूर्वजांनी जास्त काळ पूजा केली असेल. परंतु कुलदेवतेने दिलेले संरक्षण संपल्यानंतर 6 वर्षानंतर समस्या सुरू होतात. केवळ नियमित पूजा केल्याने कुलदेवतेची शक्ती मजबूत होऊ शकते. तुमची कुलदेवता आणि कुलदेवी तुम्हाला माहीत नसली तरी पूजा करताना आपल्या पूर्वजांची मनात प्रार्थना करा. श्राद्धविधी न चुकता करा. वर्षातून एकदा अन्नदान करा. गाय आणि इतर प्राण्यांना चारा अन्न खाऊ घाला. पिंपळ किंवा कडुलिंबाचे झाड लावा. बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत नसेल. आपल्याला कुलदेवता माहीत नसेल आणि कुलदेवतेची पूजा आपल्या घरात नसेल तर आपल्या घरात भरपूर अडथळे येतात, समस्या येतात, घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. म्हणून नित्यनियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्यांची सेवा किंवा पूजा आपण करायला हवी. पण काहींना आपले कुलदैवतच माहीत नसते. अशा वेळेस काय करावे हा मोठा प्रश्न असतो. प्रत्येक घराण्यातील एकच कुलदैवत असतं. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्यालय अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. कुलदेवता जेव्हा पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधलं जातं. तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल तर तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे 2 नियम आहेत. सगळ्यात पहिला नियम आहे, रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळा जप रोज करावा, मग काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपली कुलदैवत जी आहे ती माहीत होते. मग ते कुलदेवी असेल किंवा कुलदेवता असेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कसे कळेल माहीत, कसे माहीत होईल? तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करू तेव्हा काही ना काही असे होते जे कोणीतरी आपल्या घरात येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळ येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची कुलदेवी किंवा कुलदैवत हे आहे, किंवा स्वप्नात आपल्याला कोणीतरी देव किंवा देवी दिसेल. अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कार होतो. हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही सुद्धा हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हाला कळेल. हा बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. दुसरा नियम याच्यामध्ये हा आहे की आपले जर तुमची श्रद्धा ब्रह्मावर, विष्णूवर, महेशावर असेल किंवा आदिमायेवर असेल तर त्यांची तुम्ही भक्ती करा, त्यांची सेवा करा, त्यांची श्रद्धा करा, त्यांचा नाम जप करा.
तरी आपली सेवा ही कुलदेवतापर्यंत पोहोचत असते आणि त्यांची कृपासुद्धा आपल्यासाठी श्रेष्ठ ठरत असते. आता तुम्हाला काय करायचे हे तुम्ही ठरवा. म्हणजे तुम्हाला कुलदैवत माहीत असेल किंवा या मार्गातून माहीत होईल तर वर्षातून एक वेळेस आपल्या कुलदेवी आणि कुलदेवताचे दर्शन नक्की घ्यावे, कारण याने घरात शांती, सुख, समृद्धी राहते, घरातून आजार बिजार दूर जातात. कुलदेवता हा शब्द कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनला आहे. कुळाची देवता ती म्हणजे कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजे कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी म्हणून संबोधलं जातं. कुलदेवतेची उपासना करून आध्यात्मिक आणि व्यावहारिक उन्नती झाल्याचे सर्वज्ञात आहे. ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आली की साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यांसारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचे केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्यांच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा. कुलदेवता ठाऊक नसल्यास आपण काय करावं तर ब्रह्मा, विष्णू, महेश आदी माया. विष्णूची अवतार रूपातील दैवते म्हणजे नृसिंह, रामकृष्ण, परशुराम. शंकरांच्या अवतारातील दैवत आहेत कालभैरव, खंडोबा आणि मारुती. सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गा, चंडी, काली. त्याचबरोबर शंकराच्या गणांच्या मुख्य अधिपती तसेच आरंभ पूजनाची देवता म्हणजे गणेश. देवांचा सेनापती कार्तिकेय. वैदिक देवता इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, उषा. यातील सूर्य व अग्नी वगळता इतर देवतांची उपासना आपल्याकडे आत्ता सध्या प्रचलित नाही. कुलदेवी माहीत नसल्यास आपण अगोदर सांगितल्याप्रमाणे ज्या देवावर आपली भक्ती आहे त्या देवतेवर विश्वास ठेवून त्यांची भक्ती करायची असते, कारण यातून आपल्याला आपली कुलदेवी जी आहे ती आशीर्वाद देत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला आपली कुलदेवी ओळखायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कुलदेवतेची सेवासुद्धा करायची आहे. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.